नमस्कार शिक्षक बंधूंनो, आज एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर सादर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचं म्हणजे आपल्या शाळेमध्ये परसबाग का असावी याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागं काही शासन निर्णय आहेत, त्या निर्णयाचाच आपण इथे उल्लेख करणार आहोत आणि कशा पद्धतीनं आपल्या शाळेच्या बाजूला परसबाग निर्मिती करायची आणि ती कोणत्या हेतूनं आपल्यासमोर ठेवण्यात आली याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. S P H S P B N हे माझं यूट्यूब चॅनल आहे आणि या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ व शैक्षणिक अपडेट व तसेच संस्कृतचे व्हिडिओ मी टाकत असतो. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका. तर महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण परसबाग का निर्मिती करायची याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तत्पूर्वी मी तुम्हाला काही महत्त्वाचं म्हणजेच यामध्ये जो शासन निर्णय आहे त्याबद्दलची माहिती मी थोडक्यात तुम्हाला इथे देत आहे. ती कशा पद्धतीची आहे आपण अगोदर पाहून घेऊया. शासन निर्मिती काय म्हणतो ते पाहूया. शिक्षण अधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका, शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व शाळांसाठी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळामध्ये परसबाग निर्मितीकरता पूर्वतयारी करणे व सर्व शाळेंना निर्देश देण्याबाबत याबद्दलचीच हा पूर्णपणे जी आर तुमच्यासमोर मी ठेवत आहे आणि यामधले जे काही मुद्दे आहेत महत्त्वाचे तेच मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तर चला आपण पाहूया, म्हणजे महत्त्वाचं की या शासन निर्णय अंतर्गत आपल्याला कशा पद्धतीनं याचं नियोजन करायचं हीच माहिती मी तुम्हाला इथे देणार आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग निर्मितीकरता पूर्वतयारी करणे व शाळांना निर्देश देण्याबाबत असं पत्र किंवा असा जी आर आपल्यासमोर ठेवण्यात आलेला आहे. त्यात महत्त्वाचं काय आहे ते पाहूया. प्राथमिक शिक्षण संचालनालयातील प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत निर्मिती दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी परिपत्रकानुसार प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत शाळांमध्ये परसबाग निर्मितीकरता पूर्वतयारी करणे व सर्व शाळांना निर्देश देण्याबाबत शिक्षण अधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका व शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व या यांना शिक्षण संचालक प्राथमिक यांनी पुढील प्रमाणे निर्देश दिलेले आहेत. ते निर्देश कोणकोणते आहेत ते पाहूया.
केंद्र शासनाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग निर्माण करून सदर परसबागमधून उत्पादित भाजीपाला व इतर पदार्थांचा समावेश शालेय पोषण आहारामध्ये करण्याचे निर्देश दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी मार्गदर्शक सूचनानुसार दिले आहेत. त्यानुसार विद्यार्थ्यांनी परसबागेत पिकवलेला भाजीपाला, फळे इत्यादींचा शालेय इत्यादींचा समावेश शालेय पोषण आहारात करून विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ देण्यात येत आहे. यासाठी हे परिपत्रक निघालं होतं आणि त्याच परिपत्रकानुसार मी तुम्हाला याबद्दल माहिती देत आहे. विशेष म्हणजे या पत्रकामध्ये जो काही आपण आपल्या परसबागेमध्ये निर्माण केलेला भाजीपाला आहे तो भाजीपाला आपण विद्यार्थ्यांकरिताच वापरणार आहोत, हीच माहिती मी तुम्हाला देत आहे. त्यानंतर पुढे पाहूया. परसबाग निर्मितीमुळे विद्यार्थ्यांची निसर्गाशी जवळीक निर्माण होऊन त्यांना नवनिर्मितीचा आनंद मिळणे, ताज्या भाजीपालांचा समावेश पोषण आहारात होऊन विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार उपलब्ध होणे असे विविध चांगले हेतू या उपक्रमामुळे साध्य होत आहेत. प्रस्तुत योजनांतर्गत परसबाग उपक्रम प्रभावीपणे राबविण्यासाठी सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये शासनाने उत्कृष्ट परस परसबाग स्पर्धा आयोजित केली होती. त्याचा परिणाम म्हणून राज्यातील सुमारे पंचवीस हजार शाळांमध्ये परसबाग निर्माण झालेले आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे ही परसबाग आमच्या शाळेतसुद्धा आम्ही निर्माण केली आहे. त्याचे काही क्षणचित्र मी सुद्धा या व्हिडिओच्या बरोबर तुम्हाला देत आहे. माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत परसबाग हा एक हेतू तुमच्या समोर ठेवण्यात आला होता आणि आमच्या विद्यार्थ्यांनी प्लास्टिक मुक्त करून विशिष्ट बिस्लरी बॉटलीमध्ये भरून तो पूर्णपणे परसबागेसाठी एक डिझाईन म्हणून सुद्धा सादर करण्यात आलेला होता. त्याचबद्दलची माहिती मी पुढे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणारच आहे. त्यानंतर पुढे पाहूया. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षांमध्ये राज्यातील सर्व शाळांतील जिल्ह्यातील शंभर टक्के शाळांमधून परसबाग निर्माण करण्याचे उद्दिष्ट शासनाने निर्धारित करण्यात आलेले आहे. नंबर एक, आता कोणकोणते सहकार्य किंवा कोणकोणते मुद्दे त्यामध्ये परसबागेसाठी घेण्यात आलेले ते पाहूया. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या अनुषंगाने परसबाग निर्माण करण्याकरिता शाळा स्तरावर शाळा व्यवस्थापन समिती, पालक, गावातील प्रगतशील शेतकरी या सर्वांच्या साहाय्याने परसबाग निर्मितीकरता आवश्यक ती पूर्वतयारी करण्याकरिता खालीलप्रमाणे सर्व जिल्ह्यांना तसेच शाळांना निर्देश देण्यात येत आहेत. मग कोणते निर्देश आहेत ते पाहूया. नंबर एक, प्रस्तुत उपक्रमाअंतर्गत परसबाग निर्मितीकरिता शाळांनी नजीकचे कृषी विज्ञान केंद्र, कृषी शाळा, कृषी विभागातील कृषी सहाय्यक पर्यवेक्षक, कृषी क्षेत्रातील काम करणाऱ्या अशासकीय संस्था म्हणजेच एन जी ओ, सेंद्रिय शेती करणारे पालक, शेतकरी, कृषी तज्ज्ञ यांचे मार्गदर्शन व सहकार्य घेण्यात यावे. त्यानंतर पुढे परसबाग निर्मितीकरिता आवश्यक जमिनीची मशागत, नांगरणी इत्यादी कामे पूर्वतयारीच्या अनुषंगाने शाळा व्यवस्थापन समिती, पालक, गावातील प्रगतील शेतकरी या सर्वांच्या सहकार्याने करावीत. त्यानंतर पुढे परसबागेमध्ये पुढील वर्षामध्ये कोणकोणत्या भाजीपाल्यांची लागवड करावयाची आहे याची पूर्वनिश्चिती करून घेण्यात यावी. तसेच याकरिता स्थानिक पातळीवर बियाणांची उपलब्धता करून ठेवण्यात यावी. म्हणजेच आपण बियांचं संचयन करणं गरजेचं, त्याचं संस्करण करणं गरजेचं. चांगले बी कोणते आहेत आणि ते आपल्याला विद्यार्थ्यांच्या शालेय पोषण आहारामध्ये कशा प्रकारे उपयुक्त येतील, त्याची फळं कशा पद्धतीनं उपयोगात येतील याचाही विचार करणं गरजेचं आहे. त्यानंतर परसबागेत वर्षभर पुरेल याकरिता पाण्याचे अवश्य नियोजन करण्यात यावे. पाण्याची उपलब्धतेच्या अनुषंगाने पाणी बचतीकरिता ठिबक सिंचन, तुषार सिंचनाची व्यवस्था करण्यात यावी. याकरिता लोकसहभाग मिळविण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. लोकांच्या सहभागातून आपण जर ही परसबाग निर्माण केली तर मला वाटतं शाळेसाठी लागणारा जो काही भाजीपाला आहे तो तुम्हाला शाळेमध्येच उपलब्ध होऊ शकतो. त्यानंतर पुढे पाहूया, परसबाग ही पूर्णपणे सेंद्रिय असेल याकडे विशेष लक्ष द्यावे. म्हणजे कोणतेही रासायनिक खते याला टाकू नयेत, सेंद्रिय खतांचा जास्तीत जास्त उपयोग करावा. कोणत्याही परिस्थितीमध्ये परसबागेकरिता रसायनाचा वापर करू नये. विशेषतः कमी जागेमध्ये मायक्रोग्रीन पद्धतीने पोषक भाजीपाल्यांची लागवड करण्यात येते आणि याच पद्धतीनं आपण परसबाग निर्मिती करू शकतो. त्यानंतर नागरी भागातील शाळांमध्ये विशेष ज्या ठिकाणी जागेच्या उपलब्धतेबाबत अडचणी आहेत अशा शाळांमध्ये व्हर्टिकल गार्डनचा उभारणी करण्यात यावी. शासनाने याकरिता दिनांक अकरा जुलै दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये विस्तृत सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर पुढे पाहूया, नागरी भागांमध्ये विशेषतः बृहमुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर या भागातील शाळांमधून परसबागांची उभारी करण्याकरिता विशेष तज्ज्ञ लोकांचे मार्गदर्शन उपलब्ध होण्याच्या अनुषंगाने शासनाने दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तज्ज्ञांची समिती स्थापन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. संबंधित जिल्ह्यांचे शिक्षण अधिकारी आणि प्रशासन अधिकारी, महानगरपालिका यांना याबाबत शासन निर्द निर्देशानुसार कार्यवाही करून आपल्या कार्यक्षेत्रातील अधिकाधिक शाळांमध्ये परसबागांची उभारणी करण्याकरिता विशेष प्रयत्न करावेत. म्हणजे अशा सूचना ज्या कोणत्या नागरी भागामधील शाळा असतील जिल्हा परिषदच्या, त्या शाळांमध्ये अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर दुसरा मुद्दा येतो, हे सर्व काही उपमुद्दे होते. केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे राज्यातील सर्व शाळांमध्ये परसबागा निर्माण करून सदर परसबागामधून उत्पादित ताज्या भाजीपाला यांचा वापर शालेय पोषण आहारामध्ये करण्यात यावा, यासाठीच परसबागेची निर्मिती शासनानं शाळा स्तरांवर केलेली आपल्याला पाहायला मिळते. तिसरा मुद्दा येतो, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देण्याकरिता परसबाग स्पर्धेचे आयोजन करण्याचा शासनाने मान्यता दिलेली आहे. ज्या शाळेची परसबाग सर्वात उत्कृष्ट असेल अशांना तालुकास्तर, जिल्हास्तर आणि विभागस्तर आणि राज्यस्तरावर बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. राज्यात उत्कृष्ट परसबागा तयार होण्याच्या दृष्टीने सदर परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. याकरिता उत्कृष्ट परसबाग स्पर्धेचे तालुका जिल्हा पातळीवर माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आयोजन करण्यात येणार आहे, ज्यामुळे परसबाग निर्मितीस प्रोत्साहन मिळेल आणि त्याचं परीक्षणसुद्धा होणार आहे. पाचवा मुद्दा येतो, सन दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस या वर्षामध्ये शासनाने गतवर्षीच्यापेक्षा अधिक संख्येने शाळांना उपक्रमामध्ये सहभागी होता यावे यासाठी अनुषंगाने बक्षिसांची संख्या वाढविण्याचा सुद्धा निर्णय घेतला आहे. नंबर सहावा मुद्दा येतो, प्रस्तुत उपक्रमाची अंमलबजावणी व आवश्यक पूर्वतयारी शिक्षणाधिकारी प्राथमिक व सर्व जिल्हा जिल्हे यांनी या महिन्याच्या अखेरपर्यंत पूर्ण करून घ्यावयाची आहे. तथापि तालुकानिहाय क्षेत्रीय अधिकाऱ्यांना शंभर टक्के शाळांमधून परसबाग उभारणीचे उद्दिष्ट निर्धारित करून देण्यात यावे. त्याचबरोबर सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना याबाबत नियोजन करून जिल्ह्यातील सर्व शाळांमधून परसबागाची उभारणी होईल याकरिता विशेष लक्ष द्यावयाचे आहे. तसेच या अंतर्गत करण्यात आलेल्या कार्यवाहीचा अहवाल संचालनास दिनांक तीस मे दोन हजार चोवीसपर्यंत सादर करण्यात यावा. तर अशा पद्धतीनं परसबागेची निर्मिती करून आपण या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतो. स्पर्धेमध्ये क्रमांक येऊ न येऊ, परंतु आपल्या मुलाला ताज्या भाजीपाल्यांचा नक्कीच उपयोग होईल यासाठी परसबाग निर्मिती करणं गरजेचं आहे असे मला वाटते. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.